दोन अडीच फूट चढलं की नाही पाणी वेढा.
दोन फूट कमी आहे. दोन फूट चढली पाणी त्या बाजूने पडते. त्या बाजूने
म्हणजे या पायरी लागला पाहिजे.
हा, एक दोन फूट हे पाहायला लागली ते अं, शेतात पडते.
हा हा हा, मयूर रस्त्यात
पडते अं, इथे रस्ते नाही ते असं ते एम एस सी बीच्या रस्त्याचं असं ह्या बाजूला पडते सगळं.
आता ते फुगलंय तिकडनं पाणी वड्यातनं दाबत आलंय आता.
तर तीन लाखांनी डिस्चार्ज
आता म- कवठेवर रस्ता बंद झालाय. आता शिर्टी रस्त्याला देखील जरा जरा पाणी आलंय.
हे यायला लागली
होय.
आज जरा पाऊस थांबला तर अं, उपयोग होईल. पाऊस थांबला पाहिजे.
पाऊस थांबण्यापेक्षा आता वरनं किती सोडतात
नाही, डिस्चार्ज डिस्चार्ज अजून चालू आहे
हम्म,
आणि खाली किती
पाच.
चालू आहे.
सोडतात त्यावर आहे आता.
हे बघा, ह्याच्या पूर्वी आहे ना दोन हजार एकोणीसला एकवीसला असं पाणी असं ज- आलंच नव्हतं.
हम्म, स्थिर होतं, चाललंय.
आता आता बघा पाणी आता
वड वड आहे त्याला, चांगली वड आहे त्याला.
स्पीडनं चाललंय.
स्पीडनं चाललंय.
म्हणजे फ्लो चालू आहे.
चालू आहे. होय.
अलमट्टी किती दोन लाखांनी सोडले का?
दोन
तीन
तीन ना?
पंच्याहत्तर तीन लाख.
तीन तीन
मग काय
चार लाख आणि तीन लाखांनी सोडायला पाहिजे.
एक मिनिट.
आणि जनावर आणि जनावर हा, बाकी
सूचना दिल्या एवढं सेफ झाली की साहेब मग आपली एकदम व्यवस्थित. बाकी काय नाही.
आणि आता बऱ्यापैकी आता अनुभव आपल्याला आलेला आहे.
हा, त्यामुळेच बाकी काय लोकांनी फक्त सहकार्य आपल्याला केलं की काहीच अडचण नाही.
पाठिंबाचा अनुभव आपल्याकडे चांगला आहे. हा,
स्वतः स्थलांतरित आपल्याला लोड होणार सांगितलं आमच्या तलाठी पण आहेत भागात सांगितलं
फक्त हलून आला होता.
एवढं एवढं
काय लागलं तर जागेवर फोन करायचं, तुम्हाला व्यवस्था करून
नक्की. येस येस.
हो वरनं.
हा सर्कल साहेब.
काय
तर मित्रांनो, या या ठिकाणी आमदारांच्या बरोबरच आपल्या तालुक्याचे सर्कल अधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब सुद्धा आपल्याला काय सूचना करतील.
तर सर्कल साहेब आपल्याला वेळोवेळी सूचना करतील असं त्यांनी सांगितले आणि आमदारने सुद्धा गावचे आमच्या तलाठी, पोलीस पाटील आणि सरपंचांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. काय अडचण आल्यास कळवा म्हणून सांगितले, तुम्हाला वेळेमध्ये योग्य ती मदत दिली जाईल. आमदार येऊन आता पुढे अर्जुनवाडच्या ठिकाणी भेट द्यायला गेलेले आहेत. हे बाली,
आमदार साहेब आले तर कोणाचा मोबाईल नंबर घेतला आता कंप्लीट झाला नाही, लोक गावात गेली नाही झाले.
नाही, घेते सर आता लगेच. आणि ह्यातले डेट झाले म्हणजे आता हे आम्ही अपडेट केले यादी. आम्ही ऍक्च्युली खूप दिवस पहिला काढलेले, मग हे अपडेट केलेले ना आम्ही सगळं ते केलेलं आहे.
बरोबर. हा, नाही तर काय होईल ह्यातला जर मिळणार.
त्यातले एक्सपायर झालेले आता चांगले आहेत असे पण आम्ही जर नावं कमी होतील आमची त्यात.
हा, तशीच घ्या करणार हे हे दिले बघा अर्जुनवाड.
तुमचा मोबाईल नंबर
हा, मग कोणाला संपर्क करणार तुम्ही? उद्या समजा आले कलेक्टर साहेबांनी विचारले की हे पाटील कुटुंब आहे, या पाटील कुटुंबांनी कसा कॉन्टॅक्ट केला, तर आपण काय सांगणार?
मोबाईल नंबर पाहिजे बरं का.
आपल्याला सांगता आलं.
मोबाईल नंबर ते सोडून देते.
हा, ठीक आहे.
ह्या एनसीचे पीएनसीचे सगळ्यांचे मोबाईल नंबर आहेत.
तर या ठिकाणी तहसील ऑफिसचे सर्कल अगदी घर वाईज प्रत्येकाचं फोन नंबर कलेक्ट करतायत, जेणेकरून कोणाला काय अडचण आली तर वैयक्तिक प्रत्येक कुटुंबाला संपर्क साधता येईल अशा पद्धतीने यंत्रणा त्यांनी कार्यान्वित केलेली आहे.
तर या ठिकाणी तहसील ऑफिस, ग्रामपंचायत घालवाड, आरोग्य विभाग, आशा सेविका, अंगणवाडी सेविका ह्या सगळ्याच या ठिकाणी महापूराचं नियोजन करण्यामध्ये व्यस्त आहेत आणि सगळ्यांनी मनावर घेऊन लोकांना त्रास कसा कमी होईल, लोकांचा त्रास कसा कमी होईल हे या ठिकाणी पाहिलं जात आहे. नुकताच यड्रावकर साहेबसुद्धा आता भेट देऊन गेले, त्यांनी सुद्धा पूर परिस्थितीची आढावा घेतला. त्यांच्या सांगण्यानुसार आता तीन लाख क्युसेकनं अलमट्टीमधून पुढे विसर्ग सुरू केला आहे, त्यामुळे पुराचं योग्य ते नियोजन होईल असं ते या ठिकाणी बोलले. गावातील शाळा, हायस्कूल या सर्वांना दोन दिवसाची सुट्टी दिलेली आहे. तर इथे मंदिराच्या पाठीमागं जवळ नदी असल्यामुळं अगदी एक पाच फूट जर पाणी वाढलं तर ते गावात शिरण्याची दाट शक्यता आहे. त्या अनुषंगानं सगळं नियोजन प्रशासन या ठिकाणी आमच्या गावामध्ये करत आहे.
तरी आम्हाला तुमच्याकडून निरंक असेल तर निरंक म्हणून यायला पाहिजे, कारण असं काम नोटीसला आमच्याकडनं माहिती.
धन्यवाद मित्रांनो, पुन्हा आम्ही अपडेट देत राहू तुम्हाला. या ठिकाणी सरपंच सुद्धा जातीने या कामामध्ये, या पूर महापुराच्या नियोजनामध्ये स्वतः लागलेले आहेत.
त्यांना सांगतो तेवढं.